समोर येते. पवार ठाकरे यांनी अजितदादा शिंदेसोबत यावं, काँग्रेसमध्ये विलीन होण्यापेक्षा एनडीएमध्ये यावं, घाबरल्यामुळे पवार यांची विलीनीकरणाची भाषा होतीये, अशा प्रकारचं वक्तव्य मोदींनी केलेलं आहे. तर मोदींची पवार ठाकरेंना एनडीएमध्ये येण्याची थेट ऑफर आपण पाहतोय. पवार ठाकरेंनी अजितदादा शिंदेसोबत यावं, काँग्रेसमध्ये विलीन होण्यापेक्षा एनडीएमध्ये या, असं आता आवाहनच मोदी यांनी थेट केलेलं आहे. घाबरल्यामुळे पवारांची विलीनीकरणाची भाषा आपण पाहतोय, अशा प्रकारची टीकाही त्यांनी नंदुरबारच्या सभेमधून केलेली होती आणि आता मोदींनी थेट पवार आणि ठाकरेंना एनडीएमध्ये येण्याची ऑफरच दिली आहे. पवार ठाकरेंनी अजितदादा शिंदेसोबत यावं असं देखील मोदींनी म्हटलेलं आहे. काँग्रेसमध्ये विलीन होण्यापेक्षा एनडीएमध्ये या असं देखील या ठिकाणी मोदींनी म्हटलंय. घाबरल्यामुळे पवारांची विलीनीकरणाची भाषा आहे, अशा प्रकारची टीकाही पवार मोदींनी केली आहे.
वो इतने हताश और निराश हो गए हैं कि उनको लगता है कि अगर 4 जून के बाद सार्वजनिक जीवन में, राजनीतिक जीवन में अगर टिक के रहना है तो छोटे-छोटे राजनीतिक दलों को कांग्रेस में मर्ज हो जाना चाहिए। इसका मतलब ये जो नकली एनसीपी है और ये नकली शिवसेना है, उन्होंने कांग्रेस में मर्जर करने का मन बना लिया है। अब आपको मैं बताता हूं, जब 4 जून के बाद कांग्रेस में जाकर के मरने के बजाय अरे सीना तान करके हमारे अजीत दादा के साथ और शिंदे जी के साथ आओ, बड़े शान से सपने पूरे हो जाएंगे।
या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत thackeray गटाच्या उपनेता सुषमा अंधारे आहेत. सुषमाताई, आपलं स्वागत आहे. मोदींनी नंदुरबारच्या सभेमध्ये एक महत्त्वाचं वक्तव्य केलंय. मोदींनी पवार आणि ठाकरेंना आता थेट एनडीएमध्ये येण्याची ऑफर दिली. कसं पाहता याकडे आपण?
समोर पराभव दिसायला लागला की भली भली माणसं बिथरतात. मोदी त्याला अपवाद कसा असतील? जे मोदीजी मागच्या वेळेला इथेच maharashtra त येऊन सांगत होते की 70,000 करोड का घोटाला करने वाले अजित पवार है, आता ते त्यांना हमारे अजित पवार असं संबोधत आहेत. एकीकडे ते राष्ट्रवादीला नकली म्हणतात आणि दुसरीकडे पुन्हा त्यांना येण्याचं आवाहनही करतात. या सगळ्यांचा एकच अर्थ निघतो की मोदींना स्वतःची गॅरंटी नाही. मोदींना स्वतःची गॅरंटी असती तर आधी त्यांनी एकनाथ शिंदेंना फोडलं नसतं, गॅरंटी असती तर अजित पवारांना फोडलं नसतं, गॅरंटी असती तर बंद पडलेलं इंजिन सोबत घेतलं नसतं. आणि आताही गॅरंटी वाटत नाहीये. म्हणूनच त्यांना पुन्हा एकदा शरद पवारांना एक भावनिक अपील करावं लागतं. अर्थात तो त्यांचा भाग आहे, स्वीकारायचं की नाही स्वीकारायचं हे उद्धव साहेब आणि पवार साहेब ठरवतील. आणि एवढ्या नकली माणसासोबत, एवढ्या फेकू माणसासोबत maharashtra कधीही दिल्लीसमोर झुकण्यासाठी जाणार नाही. ज्यांनी स्वाभिमान गहाण टाकला त्यांना शुभेच्छा. आम्ही आमचा स्वाभिमान शाबूत ठेवू.
आणखी एक महत्त्वाचा मुद्दा सुषमाताई, खरं तर या सभेमधून त्यांनी पवारांवर देखील निशाणा साधला. आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट तुमच्यासोबत आहे आणि या संदर्भात त्यांनी टीका करताना असं म्हटलंय, घाबरल्यामुळे पवारांची विलीनीकरणाची भाषा आहे, याकडे तुम्ही कसं पाहताय?
<laughs> मला असं वाटतं की म्हणजे मोदीजी असतील किंवा इकडे राज्यामध्ये फडणवीस असतील, या सगळ्याच लोकांच्या स्टेटमेंटचं मोठं आश्चर्य वाटतं. एकीकडे हे आम्हाला नकली म्हणतात, कमकुवत म्हणतात, शिल्लक म्हणतात, संपलेले म्हणतात आणि दुसरीकडे आम्हाला सोबत घेण्यासाठी डेस्परेटली प्रयत्न करतात. याचा अर्थच असा आहे की मोदी आतनं प्रचंड घाबरलेले आहेत. 3 टप्प्यातल्या मतदानांचा एकूण कौल बघता maharashtra मध्ये 15 तरी पार करतील का नाही अशी परिस्थिती आहे. अशा काळात हातातून चाललेल्या निवडणुकांना सावरण्याचा हा शेवटचा भाबडा प्रयत्न ते करत आहेत, परंतु या प्रयत्नात ते फारसे यशस्वी होणार नाहीत. उलट पक्षी अशी विधानं करून ते त्यांच्याच गोटातल्या लोकांना अस्वस्थ करत आहेत. कारण शिंदेच्या नंतर अजित पवारांच्या एंट्रीने आधीच भाजपातले लोक धास्तावलेले आहेत.
सुषमाताई, आपला मुद्दा माझ्या लक्षात आलेला आहे. धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेसाठी. तर आपण पाहतोय सुषमा अंधारे यांनी या संदर्भात वक्तव्य केलेलं आहे.